गाणं एक त्यांनी इमॅजिन केलं होतं आणि नंतर जे झालंय ते कम्प्लिटली डिफरंट टर्नआउट झालंय.
त्यांना ब्लूटूथवर बोलण्याची वगैरे मोस्ट ऑफ दी सवय.
तो त्याचा रिअल कॅरेक्टर आहे.
रिअल कॅरेक्टर अक्षय बोलतोय, अक्षयच्या आवाजात मी माझ्या आईचा आवाज इमॅजिन केला आणि ते फ्लो फ्लोमध्ये ती बोलून
विजयचा डान्स या गाण्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे केवलदादाचा आवाज लागलाय.
सोनाली आणि झालाय.
सो गाण्याला आणि प्राजक्ताची केमिस्ट्री बघाल तुम्ही या
विजय अजून
व्हॉइस टोन लागलाय तो खरंच खूप युनिक आहे, कॅरेक्टरला खूप सूट होतोय.
गाण्यामध्ये.
कास्टिंग झाली नव्हती.
म्हटलं अरे वा, मी तर त्यांना वेगळी नावं सजेस्ट केली होती.
मुलींचे नखरे असतात, माझ्याकडे बहिणीचेही नखरे.
फर्स्ट टाइम राजा हे घडतंय, मी लवशिप तुझ्याशी करते.
माझ्या आईची सून तू होणारे ग, हाय डॅशिंग नखरा तुझा.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. डॅशिंग नखरा तुझा हे नवकोरं गाणं आपल्या भेटीला आलंय साई म्युझिक या नवीन चॅनलवरती आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत कोण आहेत हे फ्रेममध्ये वेगळं सांगायला नको, खरं तर या दोघांची ओळख करायला नको. आणि केवल दादा, ओ my God. <laughs> बरं, सोनाली आहे, विजय आहे, विजयचं गाणं येतं आहे आणि केवल दादा आणि सोनालीने गायलं आहे. त्याचसोबत या गाण्याचे डिरेक्टर सर सुद्धा आहेत माझ्यासोबत, अक्षय सर. कसे आहात तुम्ही सगळे आणि काय सांगाल या गाण्याच्या निमित्ताने किती मजा आली आहे? आणि हे गाणं तुम्हा दोघांना, खरं तर सोनालीचा वेगळा आवाज ऐकायला आला आणि एकदा ऐकलेलं आदर्श दादा सोबतचं ते गाणं होतं, हा गोंधळ, त्यात एक वेगळा आवाज होता आणि या गाण्याला एक वेगळा आवाज आहे.
येस, गोंधळ.
काय सांगाल, किती मजा आली आणि हे करणं कसं होतं?
मजा नेहमीच येत असते काम करताना आणि त्यात काही वेगळं करायचं असेल तर आणखी जास्त मजा येते. आणि तसंच ठरलेलं नव्हतं की असं काहीसं गाणं आहे, असा काहीसा माझा टोन लागणार आहे गाण्याला वगैरे. पण जसं आम्ही गाणं करायला घेतलं, रेकॉर्डिंग करायला घेतलं, तेव्हा ते आता मगाशी कंपोजर्स होते ते पण तेच सांगत होते की गाणं एक त्यांनी इमॅजिन केलं होतं आणि नंतर जे झालं आहे ते कम्प्लिटली डिफरंट टर्नआउट झालं आहे. आणि तीच गोष्ट आम्हा गायकांबद्दल सुद्धा आहे की सुरुवातीला जेव्हा आम्ही गाण्याचा स्क्रॅच ऐकला होता तेव्हा पटकन तो हा जॉनर कंप्लीट, जेव्हा गाणं कंप्लीट होणार आहे तेव्हा असं काही साऊंड करणार आहे ह्याची आयडिया नव्हती. पण जे काही झालं आहे, जे काही रिझल्ट आला आहे ते खरंच खूप छान वाटतं आहे. आम्हाला तर आवडतंच आहे, पण आज आमचा लॉन्च इव्हेंट आहे आणि इथे जितके प्रेक्षक आहेत ज्यांनी गाणं ऐकलं आहे त्यांच्यासुद्धा खूप छान प्रतिक्रिया आम्ही ऐकल्यात की गाणं आवडतं आहे सगळ्यांना. आता जे प्रेक्षक मंडळी आहे जी बघती आहे इंटरव्ह्यू, जे गाणं बघणार आहेत, ऐकणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असणार आहेत. सो तुम्हाला गाणं आवडतंय का आम्हाला नक्की सांगा. साई म्युझिक यूट्यूब चॅनलवर गाणं आलं आहे, गाण्याला खूप प्रेम द्या आणि येस, खूप खूप शेअर करा आणि खूप जणांपर्यंत गाणं पोहोचवा.
नक्कीच. विजय, मला तुला विचारायला आवडेल की कसा एक्सपिरियन्स होता, गाडी चालवतोयस, फोनवर बोलतोय आणि हा वन टेक झाला, डिरेक्टर सरांनी सांगितलं वन टेक कसा झाला, डिरेक्टरच्या मनातलं ओळखणं हे विजयला कसं जमलं?
Okay, so first of all मी सांगेल आता तू हे सगळं बोललीस त्याच्यावर की नौका आहे मी, ठीक आहे, काही गाणे केलेले आहेत वगैरे आणि त्याचा एक्सपिरियन्स आहे.
हो हो,
प्लस मी मेन बॅक कॅमेराचा माणूस आहे, मी प्रोडक्शन हँडल करतो, मी म्युझिक मॅनेजर आहे, तर या सगळ्या गोष्टी माहिती आहे. सो एक्सपिरियन्स आहे या सर्व गोष्टींचा. येस, बरेच आमचे डिरेक्टर्स आहेत. ॲज अन EP म्हणून मी काम करतो काही प्रोजेक्टसाठी. सो I know की कशी काय सगळी प्रोसेस असते वगैरे. आणि राहिला गोष्ट त्या वन टेकचा, सो मी मगाशी जेव्हा रिलीजच्या इव्हेंटच्या वेळेस पण बोललो की मला कार चालवताना ब्लूटूथवर बोलण्याची वगैरे मोस्ट ऑफ दी सवय,
तो त्याचा रिअल कॅरेक्टर आहे.
आणि आईसोबत बोलत होता स्पेशली.
रिअल कॅरेक्टर आहे तो माझा. येस. आणि I love driving. मला लाँग ड्राईव्ह वगैरे खूप लांब लांब जायला खूप आवडतं.
हां.
आम्ही सोबतच फिरत असतो सगळे. सो ड्रायव्हिंग करताना बोलताना मला मजा येते काही त्याचं. आणि तसंच मी त्या फ्लोमध्ये कधी कधी आईचे कॉल येतात आम्हाला दोघांना सोबत असताना, तर आईसोबत पण तसंच बोलतो. तेच इमॅजिन केलं की माझी आई अक्षय बोलतोय, अक्षयच्या आवाजात मी माझ्या आईचा आवाज इमॅजिन केला आणि ते फ्लोमध्ये ती बोलून गेलो, कारण माझं आईसोबत बोलणं तसंच असतं. सो ते एक वन टेक निघून गेला.
खरं.
आणि येस, बऱ्याच मला वाटतं हाच सीन नाही तर बरेच शॉट असे आहेत की मी जे एडिटला बघितले, जे मी फर्स्ट टाईममध्येच दिलेत. इथे काही या कॅफेमध्ये काही शॉर्ट्स आहेत ते अक्षयनी लावून टाकले, तेच शॉट वन टेक होते, तेच त्यांनी फायनल केले. तर आम्ही त्यांनी एक्स्ट्राही घेतले होते, पण तेच फायनल होते सगळे.
तर असं आहे. आणि अशा प्रकारे विजयने स्वतःचं 100% अगदी कमी वेळात दिलंय ना, हे म्हणायला नको की डिरेक्टरला जास्त त्रास दिला नाहीये. काय सांगाल की कोणी सगळ्यात जास्त त्रास दिलाय? प्राजक्ता तर आहेत, प्राजक्ता खूप चांगल्या प्रकारे प्रेक्षकांची लाडकी झालीच आहे. या दोघांचा आवाज आहे तर गाणं प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचणार. काय मजा आली या सगळ्या शूटिंगच्या दरम्यान? आणि एक किस्सा मला सांगितला आजच प्राजक्ताने की लोकांना वाटलं की खरंच ऍक्सिडेंट झाला होता त्यावेळेला, काय सांगाल?
खरं तर विजय जसं म्हणाला की वन टेक त्याने बरेच सीन दिले. इवन मी मघाशी पण म्हटल्याप्रमाणे विजयचा डान्स ह्या गाण्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे झाला आहे. म्हणजे डान्स चांगला करतोच तो, पण याच्यात त्याच्यात खूप स्पीड किंवा बऱ्याच काही युनिक गोष्टी डान्सच्या तुम्हाला बघायला मिळतील. इवन प्राजक्ताचा पण ॲक्ट तुम्हाला बघायला चांगल्या प्रकारे मिळेल. आणि दोघं तर आहेच, सोनाली आणि केवल दादाचा आवाज लागलाय, सो गाण्याला अजून वर जाण्यासाठी संधी मिळाली. आणि विजय आणि प्राजक्ताची केमिस्ट्री बघाल तुम्ही ह्या गाण्यामध्ये, खूप वेगळी म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल. पहिल्यांदा काम करतात असं वाटणारच नाही अजिबात. आणि जसं म्हणाला की वन टेक बरेच दोघांनीही शॉट दिले आणि डेफिनेटली आम्ही बराच वेळ शूट करायची अशी रिटेक घेण्याची वेळ नाही आली दोघांच्या वेळेला. आणि प्राजक्ताने पण तेवढंच ताकदीचं काम केलं, विजयने पण तेवढंच ताकदीचं काम केलं. इव्हन श्रेयस भिंगारडे DOP होता आणि एडिटर होता, त्याने सुद्धा त्याचं खूप त्याच्या पद्धतीने त्याने खूप सुंदर काम केलं आहे. सो गाणं नक्कीच बघाल तुम्ही अशी अपेक्षा करतो.
बरं, आता मला केवल दादाला विचारायला आवडेल. दादा, खूप छान प्रकारे गाणं ऐकू येतंय. तुम्ही जेव्हा ऐकलं होतं किंवा असे असे लिरिक्स आहेत, अशा अशा गोष्टी आहेत, काय काय चेंजेस, राग येतो ना असा कधी कधी, काय जे चेंजेस अचानक आले की असं काही झालंय का या गाण्याच्या दरम्यान?
चेंजेस म्हणजे आता गाण्याच्या सुरुवातीच्या प्रोसेस पासून मी इन्व्हॉल्व होतो कुठे ना कुठे. ऋषी जो आहे, सो तो मला ड्राफ्ट पाठवायचा की असं असं ऐसा ऐसा दादा गाना है, इसको हमें करना है. सो संगम इन होण्याच्या आधीपासून मी I think त्या प्रोसेसमध्ये होतो. मग ते गाणं थोडं फिल्टर करणं, त्याला पॉलिश करणं आणि आपला कंपोजर आणि लिरिसिस्ट, त्याचं हे पहिलंच गाणं होतं, पण आमच्यासोबत ओव्हरऑल टीमसोबत ते गाणं करण्यासाठी अजून त्याला पॉलिश करायची गरज मला वाटली आणि त्याने केलं, मनापासून मेहनत केली त्यांनी आणि हळूहळू हळूहळू तो पॉलिश होत गाणं आज सगळ्यांसमोर आहे.
So it's a team work.
It's a team work.
खरी गोष्ट.
आणि एक एक जसं व्यक्ती इन होतो, त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू, त्याचं डोकं लागतं जेव्हा गाण्यात, तेव्हा आणखी गाणं छान होतं. सिंगर्स जेव्हा फायनल डब होतात, सोनालीचा जो टोन गाण्यात, या व्हॉईस टोन लागला आहे तो खरंच खूप युनिक आहे, कॅरेक्टरला खूप सूट होतो आहे आणि ऐकताना पहिल्यांदा वाटणार नाही की हे सोनालीचा आवाज आहे, चांगलं वाटतंय आणि नंतर अरे सोनाली नाही गायलं. सो मी सुद्धा पहिल्यांदा आवाज तिचा ऐकला मिक्स करताना, सो बोललो वा मस्त मजा आली. खूप साऱ्या लेयर्स केलेले त्यांनी, बट टेक्निकली मी जास्त बोलतोय, पण जे टेक्निकल आपले आहेत ऑडियन्स त्यांनाही थोडंसं कळायला हवं की खूप सारे लेयर्स केलेत व्हॉईसच्या खाली, म्हणून ते आणखी चांगलं वाटतंय व्हॉईस. सो आणि मिक्समध्ये जे काही आपण केलं आहे, सो त्यात ओव्हरऑल गाणं <laughs>
जे काही तू केलंयस मिक्समध्ये मॅजिक.
सो ओव्हरऑल खूप छान असा एक पॅकेज बनलेला आहे ऑडिओ आणि व्हिडिओचा.
नेहमीप्रमाणे.
आणि पहिलं गाणं आहे साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर, पण पहिलंच गाणं खूप सुपरहिट आहे असं मला वाटतंय.
दमदार आहे अगदी.
आणि डायरेक्टर आहेत, ॲक्टर्स आहेत, खूप दमदार गाणं झालं आहे.
येस.
येस, मला एक बोलायला आवडेल केवलदाचं आणि दोघांबद्दलही बोलेल, सोनाली आणि केवलदाबद्दल. तर केवलदाचं जसं तो बोलला की तो सुरुवातीपासून या प्रोजेक्टच्या आहे, not only this project पण तो बऱ्याच प्रोजेक्टच्या मागे तो सुरुवातीपासूनच असतो, हे सोनालीला पण माहिती आहे आणि त्याला पण. तर स्वतः हां इतका टॅलेंटेड माणूस आहे तो की तो स्वतः गातो, लीड वोकल्स त्याचे असतात, बॅकिंग वोकल्स त्याला करायची गरज नाही तरीही तो करतो.
येस, त्याचे इनपुट्स खूप इम्पॉर्टंट असतात.
ते एक तुम्ही कधी तुम्ही हेडफोनमध्ये त्याचे बरेच गाणे ऐका, तुम्हाला खूप बॅकिंग छान एकदम बारीक ऐका, तुम्हाला कळेल जादू करतो वगैरे, तर तुम्ही प्रॉपर ऐका.
बारीक ऐका एकदम, म्हणजे तुम्हाला कळेल तो कशी जादू करतो गाण्यात.
आणि प्लस तो स्वतः मिक्स अँड मास्टर इंजिनियर, आज सर्वात जर म्हणजे टॉपला जर मिक्स मास्टर इंजिनियर त्याला अवॉर्ड पण मिळाला यावर्षी, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स दादा मिक्स मास्टरिंगसाठी.
येस,
सो ह्या सर्व गोष्टीचा हा टॅलेंटेड माणूस आहे, तर तो ह्याच प्रोजेक्टचा नाही तर प्रत्येक म्युझिक डायरेक्टरला, प्रत्येक प्रोड्युसरला तो सॅटिस्फाय करतो की भाई मी सुरुवातीपासून या प्रोजेक्टच्या आहे, काही लिरिक्समध्ये चेंजेस असले, कंपोजिशनमध्ये चेंजेस असले तर स्वतः तो चेंज करतो, स्वतः ते लोकांना आवडतं. सो ही त्याची म्हणजे खरंच हे
खासियत आहे.
खासियत आहे.
खासियत आहे आणि खरंच टॅलेंटेड आहे माझा भाऊ. आणि सोनालीबद्दल सांगू तर ह्या गाण्यात मी आहे म्हणून तिने एकदम असं छान गायचं वगैरे नाही, ती प्रत्येक
कास्टिंगच झालं नव्हतं तेव्हा.
ॲक्च्युली तेव्हा
गाणे हां
तेव्हा कास्टिंग नव्हतं झालेलं
कास्टिंगच झालेलं नव्हतं.
कास्टिंग झाली नव्हती.
विजयचं.
जेव्हा मी
हो, नव्हतं कास्टिंग.
मला जस्ट स्टुडिओमध्ये विचारलेलं की ती
गाणं रेकॉर्ड केलं, हा मला
करशील का?
आतमध्ये
मॅनेज करतो माझा भाऊ, सो तो माझ्यासोबतच असतो जेव्हा रेकॉर्डिंग असतात काही असतं, तर तसा तो नेहमीप्रमाणे सोबत होता रेकॉर्डिंगला.
हां, तिकडे होता बरोबर.
आणि माझा भाऊ म्हणून मला मॅनेज करतो म्हणून तो होता सोबत, पण आम्हाला नव्हतं माहीत की तोच या गाण्यात असणार
होतं रेकॉर्डिंगला संगम सोबत होतो आम्ही. येस येस,
कास्टिंग विजय नव्हता त्यावेळेला.
आहे. आणि मला ह्यांनी एक सजेशन म्हणून विचारलं सुद्धा की तुला काय वाटतं कोण असायला पाहिजे गाण्यात. मी ह्यांना एक दोन नावं सुचवली सुद्धा आणि त्यानंतर 2 दिवसानंतर मला हा सांगतो
आमच्या सर्कलमधले.
ते गाणं
की मला ते परवा आपण एक गाणं रेकॉर्ड केलं, म्हटलं कुठलं, तर तो बोलतो असं असं गाणं आपण रेकॉर्ड केलं यांच्यासाठी, तर त्याच्यासाठी मला कास्टिंगसाठी विचारलं. मी म्हटलं अरे वा, मी तर त्यांना वेगळी नावं सजेस्ट केली होती.
आणि हे प्रत्येक सॉन्गच्या वेळेस हे झालेलं आहे.
ॲक्च्युली हे हां, म्हणजे आम्ही खूप प्रोफेशनल राहतो आमच्या कामाबाबतीत.
येस येस
मी कधीच माझा भाऊ आहे म्हणून त्याला रेकमेंड करत नाही.
खरी गोष्ट,
हां हां
खरी
सो असं आहे.
येस. सो हे गाणं जेव्हा, तेच सांगायचं तुम्हाला की हे गाणं जेव्हा रेकॉर्ड झालं तर ती प्रत्येक गाणं स्पेशली गाते, बट तिने हे गाणं गाऊन टाकलं आणि त्यानंतर माझी कास्टिंग झालेली.
कास्टिंग झाली, खरी गोष्ट.
येस.
सो हे स्पेशलच होतं, ते आम्ही दोघं मिळून आलं तर अजून स्पेशल झालं.
अजून स्पेशल झालं.
Yes, 100%.
Yes yes yes
आणि भावा बहिणीची जोडी आहे तर त्याला सक्सेस आहेच,
हो, सक्सेस आहे या जोडीला, सक्सेस आहेच.
सक्सेस आहेच.
म्हणजे मला असं म्हणायचं सक्सेसचा एक हे मंत्र असतो ना, त्यांनी ब्रेक केलाय जवळपास, असं मला नक्कीच वाटतं.
yes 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 दोघांनी. येस येस.
विजय, गाण्यामध्ये ना काय करतोयस, तिला प्लीज करतोयस, असं खऱ्या आयुष्यात कधी प्लीज केलंयस का कोणत्या मुलीला?
हो, केलंय. <laughs> केलंय केलंय आणि करावं लागतं वगैरे. मी मगाशी पण इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की जसं गाण्याचं नाव आहे डॅशिंग नखरा, तर येस, मुलीचे नखरे आहेत, पार्टनरचे नखरे असतात. तर केवल जसंही लग्न झालेलं आहे त्यालाही माहिती आहे की किती नखरे उचलावे लागतात.
खूप चांगलं माहिती आहे.
सो मी सांगते की जे एंडला दाखवलं ते थोडं कॉमेडी वाटेल, फनी वाटेल, क्यूट वाटेल, रोमॅन्टिक वाटेल, बट येस, रिअल लाईफमध्येही तसंच आहे आणि एकमेकांसाठी करावं लागतं. आणि येस, मुलींचे नखरे असतात, माझ्याकडे बहिणीचेही नखरे आहेत, माझ्या लाईफमध्ये जे पार्टनर येईल तिचेही नखरे असतील तर उचलावे लागेल. येस.
येस, नक्कीच. बरं, या तुमच्या साई म्युझिकचे अजूनही व्हिडिओज येणार आहेत, काय सांगायला आवडेल अक्षय त्याच्याबद्दल?
साई म्युझिक याच्यानंतर सुद्धा बरीच गाणी करतंय आणि तुम्हाला बघायला मिळतील. सो सबस्क्राईब करा चॅनल फर्स्ट वन आणि गाणं जास्तीत जास्त शेअर करा. गाणी येत राहतील, महिना महिन्याला गाणी येणार आहेत असं टार्गेट तर आहे आणि म्हणजे आता तरी सध्या. Thank you.
Yes, नक्कीच. Thank you so much आणि तुमच्या या गाण्याला मिलियन्समध्ये व्ह्यूज जावोत. Thank you, thank you so much. फक्त जाताना दोन ओळी, म्हणजे कसं आता प्रेक्षकांना आवडणार
येस.
ओके, सो तुम्ही यांनी आमचा खूप छान प्रकारे इंटरव्ह्यू घेतला आहे.
नाही ना ते.
साई म्युझिक चॅनलला तर तो सबस्क्राईब करा हा बोललाच, तर यांच्या चॅनललाही सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
Subscribe करा.
करा. आणि thank you so much आमचा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल. इंटरव्ह्यू कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि आता गाणं बोला.
गाणं गायचंय. <laughs> काय घ्यायचंय?
मी कसं बोलणार?
सेम.
तेच मग.
असं फर्स्ट टाइम राजा हे घडतंय, मी लवशिप तुझ्याशी करते, इजहार करते प्रेमाचा मी, नाही आशिक तुझ्यासारखा. आईची.
माझ्या आईची सून तू होणारे ग, हाय डॅशिंग नखरा तुझा. माझ्या आईची सून तू होणारे ग, हाय डॅशिंग नखरा तुझा.